नमस्कार, प्रतिभास व्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आणि आपल्याकडे एक क्रिस्टल आहे मोठा, दोन मोती, दोन गोल्डन मणी आणि एक वीस गेजची वायर. बस इतकंच सामान आहे आज. तर या एवढ्याशा सामानापासून आज आपण काय बनवणार आहोत, तर ही तर गंमत आहे. आज आपण बनवणार आहोत Bhikbali, जी आता bappaचं आगमन अगदी जवळ आलंय. bappaच्या कानात घालण्यासाठी किंवा ढोल ताशा पथकामध्ये जी मुलं जातात ती पण हे कानात घालतात, त्यांच्यासाठी आपण हे, अ, छानपैकी घरच्या घरी Bhikbali बनवतोय. त्यासाठी आपण वीस गेजची वायर एक दोन इंचाचा तुकडा तोडलाय. त्याच्यानंतर एक साधारण सी शेप मध्ये आपल्याला त्याचा वरचा हुक करून घ्यायचा आहे. तर, अ, त्याचा एक पीस आपण काढून घेतलाय. एवढंच आपल्याला सामान लागतं आणि खूप छान ही Bhikbali म्हणून तयार होते. आता आपण जो दोन इंचाचा तुकडा घेतलाय वीस गेजच्या वायरचा, तर त्याला एका बाजूने लूप करून घेऊयात. एका बाजूने आपल्याला हा लूप करून घ्यायचा आहे आणि त्याच्यात मग आपण सगळे मणी आणि क्रिस्टल्स घालणार आहोत. तर करायला अगदी सोपी आहे, पण घातल्यावर एकदम चेहऱ्याच्या, अ, जी शोभा आहे ती एकदम वेगळी आणि उठून दिसते. तर तुमचा मोठा bappa असेल तर मोठी Bhikbali तुम्ही बनवू शकता, छोटा असेल तर छोटे हे सगळे मणी घ्या, क्रिस्टल छोटेसे घ्या आणि मग करा. आता आपण, अ, ह्या दोन इंचाच्या वायरमध्ये आधी गोल्डन मणी घातला, मग एक मोती घातला आणि हा क्रिस्टल आपल्याला ह्याच्यामध्ये इन्सर्ट करायचा आहे. त्याच्यासाठी आपण इथे बॉल पिन घेतली आहे, ती अर्धी आपण कट करून घेतली. बॉल पिन मध्ये आपण छोटासा क्रिस्टल घालणार आहोत, अ, जो की आपण, अ, झिरो नंबरचा सीडबीड असतो तो, आता तो मी लाल रंगाचा घेतलाय. त्याच्यानंतर आपण एक एंड कॅप जी असते तर ती स्मॉल साईजची इथे घातली आहे, जेणेकरून आपला जो क्रिस्टल आहे तर तो व्यवस्थित राहील आणि बाहेर पडणार नाही. आणि वरनं आपल्याला त्याला लूप करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण त्या लूपमध्ये, अ, ही जी दोन इंचाची आपली जी वायर आहे ती आपण घालू शकतो. तर क्रिस्टल तुमच्या म्हणून मी ग्रीन घातलाय, तुमच्याकडे रेड असेल, शेंद्री रंगाचा असेल तर तो पण खूप छान दिसतो. अ, फक्त क्रिस्टल घ्या, मोती घेऊ नका. मोत्यामध्ये इतकं छान उठून दिसत नाही ते. मोती वरच्या बाजूला तुम्ही घालू शकता आणि गोल्डन मण्यांच्या ऐवजी सगळ्या मोत्यामध्ये सुद्धा करू शकता. अ, व्हरायटी तुमच्या ह्याच्यावर आहे, तुम्ही काय करायचं ते. आणि आपल्या घरचा bappa हा आपल्या दागिन्यांनी जर सुशोभित केलेला असेल तर त्याची वेगळीच रंगत असते. तर घरच्या घरी दागिने बनवायचा प्रयत्न करा सख्यांनो. इथे आपला जो खालचा भाग आहे तो पूर्ण कंप्लीट झालाय. आपण दोन्ही बाजूला लूप करून हा सिक्युअर करतोय, जेणेकरून मोती आणि मणी बाहेर येणार नाहीत. आता ह्याला आपल्याला वरचा जो लूप आहे तो अटॅच करून घ्यायचा आहे. वरचा लूप अटॅच करताना, अ, जो एका बाजूचा आपण जो लूप केलेला आहे याचा, तर त्याच्यामध्ये वरच्या भागाला एक लूप करायचा आहे बॅकवर्ड बेंडने आणि तो आपण ह्याच्यामध्ये अटॅच करून घ्यायचा आहे.
आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला फक्त घालण्यासाठी जागा ठेवायची, जसं की आपण कानाचा जो होल असतो त्याच्या आतमधनं आरपार आपण तो घालू शकतो. तर अशा प्रकारे आपण होलसाठी जी असते ती Bhikbali बनवतोय. ही प्रेसची Bhikbali नाहीये. आणि त्याला थोडा सी शेप अजून चांगला यावा यासाठी कुठल्याही प्रकारची तुमच्याकडे बॉटल असेल तर त्यांनी त्याला शेप देऊन घ्या. शेपर असेल तर अजून बेटर आहे. आणि त्याला आपण शेप देऊन घेतलाय. जिथून आपल्याला कानामध्ये घालायचं आहे तिथे थोडंसं खालून आपल्याला ते टोक बाहेर काढून घ्यायचंय, जेणेकरून ते लगेचच बाहेर येणार नाही. आणि दुसऱ्या बाजूला आपण ह्याला लूप करून घेतलाय, जो आपण खालच्या लूपमध्ये अडकवून घ्यायचा आहे आणि इथे घट्ट प्रेस करा जेणेकरून तो लूप बाहेर येणार नाही. हे सगळं आपण आपली जी प्रेसची पकड आहे त्याने करू शकतो. व्यवस्थित घट्ट करा, कारण वीस गेजची वायर आहे, एकदा तुम्ही टर्न केली की नंतर ती सरळ होत नाही, ती मोडतेच मोडते किंवा त्याचा शेप तरी बिघडतो. त्यामुळे व्यवस्थित एकदाच ते काम करा. आणि अशा प्रकारे आपली सिंपलशी Bhikbali तयार आहे. दिसताना खूप छान दिसते. तुम्ही करून बघा घरच्या घरी, तुमच्या बाप्पासाठी किंवा घरातली तरुण मुलं असतील त्यांच्यासाठी. तर अशा प्रकारे करून बघा. आवडला असल्यास आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.